शिवराय आपल्यासोबत धाराशिव जिल्हा मराठा सेवक या ठिकाणी आझाद मैदान आले. पाहूया नेमकं धाराशिव जिल्ह्याची तयारी उद्याच्या 29 ऑगस्ट चलो मुंबईची काय केलेली तुम्ही?
29 ऑगस्ट निमित्त आम्ही प्रत्येक गाव खेड्यामध्ये जाऊन आम्ही प्रत्येक शहरामधला सुद्धा वार्ड सोडत नाहीत. रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. आम्ही 10,000 प्लस गाड्या देऊ आणि प्रत्येक गाडीतून किमान एक जरी आम्ही मराठा सेवक दिला तरी 10,000 मराठा सेवक आमचे येत आहेत.
म्हणजे फक्त धाराशिव जिल्ह्यातून 10,000 मराठा सेवक या ठिकाणी मराठा सेवक म्हणून काम करणार?
100%.
म्हणजे जिम्मेदारी घेणार काही ना काही?
जिम्मेदारी घेणार, काही पडेल ती जिम्मेदारी आम्ही घ्यायला तयार आहे.
तुमचं एडशीचं नियोजन काय नेमकं?
आम्ही काय केलं, गावात 20 मराठा सेवक तयार केलेले आहेत. पहिले हे 10 मराठा सेवक इथे येतील. आंदोलन जर जास्त दिवस चाललं तर हे 10 मराठा सेवक वापस जाऊन नवीन 10 मराठा सेवक येतील. असं आमचं नियोजन प्रत्येक गावातनं धाराशिव जिल्ह्यातनं 20-20 मराठा सेवक हे पोचवायचं काम आमचं आम्ही नियोजन केलेलं आहे. म्हणजे पहिले 10 मराठा सेवक जर थकले किंवा त्यांना काय अडचणी आले तर दुसऱ्या 10 मराठा सेवकांनी आतमध्ये मुंबईत प्रवेश करायचा.
काय नियोजन, कसं नियोजन आहे चलो मुंबई?
मी प्रथमतः जय शिवराय करतो आणि मी लोहारा तालुक्याचा मराठा सेवक आहे आणि लोहारा तालुक्यामधून आम्ही मिनिमम एक 10,000च्या आसपास मराठा सेवक आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत.
धाराशिवमधून जवळपास 120 गावात आमचा संपर्क झालेला आहे. तर तिथं गाव बैठकी घेऊन आम्ही सर्वांना सूचना केलेल्या आहेत की जास्तीत जास्त संख्येने आपण मुंबईला कसं जायचं याचं नियोजन, रेल्वे असेल, प्रायव्हेट वाहनं असतील आणि त्यामार्फत येणार आहोत आम्ही.